संक्रांतीला जसे नवीन लग्न झालेल्या आणि तसेच सवासणीचे महत्त्व असते, त्याचप्रमाणे संक्रांतीचा हा सण लहान मुलांसाठी सुद्धा खूप महत्त्वाचा असतो. कारण जसं की संक्रांतीला सुगडपूजा होते, सवासणींचा सण असतो, तसेच किंक्रांतीला सुद्धा लहान मुलांना बोरन्हाण केलं जातं. आता बोरन्हाण म्हणजे काय, तर बोरन्हाण म्हणजे बोरांनी घातलेली अंघोळ. ह्या दिवसांमध्ये बोरं आलेली असतात आणि बोर म्हणजे बोरं आणि न्हाण म्हणजे अंघोळ. तर आज मी व्हिडिओमध्ये तुम्हाला मुलांचं बोरन्हाण संक्रांतीला कधी करायचं, कसं करायचं, जर किंक्रांतीला बोरन्हाण करणं शक्य नसेल तर आपण बोरन्हाण हे किती दिवसांपर्यंत करायचं आहे, बोरन्हाण करताना मुलांनी कोणते कपडे घालायचे. बोरन्हाण हे आपण संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांतीला घातलं तर अतिशय उत्तम, पण प्रत्येकाला किंक्रांतीला घालणं हे शक्य होत नाही. मग अशा वेळी आपण बोरन्हाण हे रथसप्तमीपर्यंत घातलं तरी चालतं, त्यामध्ये कुठलाही दिवस हा शुभ असतो. बोरन्हाण हे वयाच्या 5 वर्षापर्यंत करायचे असते. आपली मुलं जोपर्यंत 5 वर्षाची होत नाही तोपर्यंत मुलांचे हे बोरन्हाण 5 वर्षापर्यंत करायचे असतात. काही 3 वर्षांपर्यंत पण करतात आणि काही हे 5 वर्षांपर्यंतही बोरन्हाण केलं जातं. आता बोरन्हाण हे एक आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये शिशुसंस्कार म्हणूनही ओळखला जातो. बाळ जन्माला आल्यानंतर बाळाला पहिल्या संक्रांतीच्या सणाला बोरन्हाण केले जाते, त्याला बोरांनी आंघोळ घातली जाते. ह्यामध्ये जो बदलता ऋतू असतो त्याला तो बाधू नये म्हणून बोरन्हाण हे केले. जसं की ह्या ऋतूमध्ये येणाऱ्या भुईमुगाच्या शेंगा, बोरं, गाजर, ऊसाचे तुकडे, कच्चा हरभरा, तिळगुळाचे लाडू, रंगीबेरंगी चॉकलेटं, बिस्किटं, वेगवेगळ्या प्रकारचे मुलांना दिले जाणारे ते चॉकलेट्स असतात, त्यामध्ये खारी बिस्किटं असतात. ह्या सर्व वस्तू एकत्र करून बाळाला बोरन्हाण घातलं जातं. ह्यालाच आपण बोरन्हाण म्हटलं जातं. मूल जन्माला आल्यानंतर पहिल्या संक्रांतीला बोरन्हाण घातलं जातं. आपल्याकडं असं म्हटलं जातं की बाळाला कुठल्याही प्रकारची बाधा किंवा आजार होऊ नये म्हणून बोरन्हाण हे घातलं जातं. वातावरणामध्ये होणारे बदल बाळाला ते अनुभवता यावे, त्याला ते सूट व्हावेत म्हणून त्यामध्ये तो मिळून जावा, त्यामध्ये जे काही त्याचं शरीराची वाढ होत असते त्यामध्ये त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून बोरन्हाण हे केले जाते. बोरन्हाण हे संध्याकाळी घातलं जातं. बोरन्हाण घालण्याची वेळ ही शक्यतो दुपारनंतर असते. आपण ज्यावेळेस बोरन्हाण घालतो बाळाला त्यावेळेस आपल्या घरातील आणि आजूबाजूचा परिसर स्वच्छ असावा यासाठी सुवासिनी असायला हव्यात. यासाठी 5, 7, 9 किंवा 11 अशा सुवासिनी असायला हव्यात. त्याचबरोबर छोटी मुलेही असायला हवीत.
यामध्ये छान तुम्ही पतंग लावून त्याचबरोबर विविध सजावट करून रांगोळी काढून तुम्ही सजावट करू शकता. त्याचबरोबर ज्या काही सुवासिनी आपण बोलावल्या आहेत त्या बाळाचं औक्षण करतात. बाळाचं औक्षण केल्यानंतर मग प्रथम आईने बाळाला औक्षण केल्यानंतर आणि सगळ्या सुवासिनींचं औक्षण झाल्यानंतर आपल्याला बाळावर बोरांनी अंघोळ घालायची असते. त्यामध्ये गहू मोजण्याचं किंवा धान्य मोजण्याचं जे मोजमाप असतं त्यानेही आपल्याला हे बोरांनी आंघोळ घालायची असते त्यामध्ये भरून. त्यानंतर मग प्रत्येक सुवासिनींनी हातात 5 या पद्धतीने ओंजळीमध्ये ते भरून मग बाळाच्या डोक्यावर हे सगळं ओतायचं असतं. पूर्व आणि पश्चिम दिशेकडे तोंड येईल अशा पद्धतीने आपल्याला घरात छानपैकी चटई किंवा सतरंजी अंथरायची आहे. त्यावरती छान चौरंग ठेवायचा आहे आणि जे काही आपण आपल्या घरातील मुलामुलींचं बोरन्हाण घालणार आहे त्याला छान सजवून श्रीकृष्णाचं रूप देऊन किंवा राधेचं रूप देऊन त्यावर ते बसवायचे आहेत आणि ह्या उत्सव मूर्तीला तिथे बसवायचे. यामध्ये शक्यतो बोरन्हाण करताना काळ्या रंगाचे कपडे घातले जातात, पण जर तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे घालणं शक्य नसेल किंवा घालायचे नसेल तर तुम्ही शक्यतो तुम्ही निळा, हिरवा किंवा कुठलाही चांगला मुलांवर शोभून दिसेल असा रंग घालायचा आहे आणि छान त्यांना सजवायचं आहे आणि त्याच्यावर पांढरे शुभ्र असे तिळाचे दागिने घालायचे आहेत. तिळाचे दागिने जसं की मुलांमध्ये मुकुट असतो, गळ्यामध्ये हार असतो, हातामध्ये मनगटे असतात, अशा पद्धतीने मुलींना पायात पैंजण, गळ्यात हार, बाजूबंद वगैरे हे सगळं असतं. मुलांमध्ये खास करून बासरीसुद्धा असते. आपण जेव्हा बाळाला बोरन्हाण घालतो तेव्हा असं म्हटलं जातं की पहिल्या संक्रांतीला बाळ खूपच लहान असतं, मग त्याला थोडी इजा होण्याची पण शक्यता असते. बोरं किंवा काहीही त्याच्या डोक्याला असं लागू शकतं. म्हणून आपण सहज पहिल्या संक्रांतीला बोरन्हाण घालण्यापेक्षा आपण दुसऱ्या तिसऱ्या बोरन्हाण घालू शकतो. आपण जसं काही उत्सव मूर्तीला म्हणजे आपल्या बाळाला छान सजवून तिथे आजूबाजूला मग त्यांना मुलांना ठेवायचं आहे, जेणेकरून आपण ज्या पद्धतीने आपल्या बाळावर आंघोळ घालणार आहे त्याच पद्धतीने ते मुलं त्यांच्या हातामध्ये ते झेलल्या जातील. असं म्हणतात की बोरन्हाण घातल्यानंतर त्या मुलांच्या हातामध्ये ते झेललं गेलं पाहिजे. आणि ज्या काही सुवासिनी घरी येणार आहे त्याच्या अगोदरच आपल्याला ही सर्व काही पूर्वतयारी करायची आहे, छान सजवायचं आहे, छान तयारी करायची आहे. जसं की ह्यामध्ये मुरमुरे असतात, त्यामध्ये चॉकलेट असतात, खारे बिस्किट असतात, वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट्ससुद्धा असतात, जेम्स असतात. ज्या पद्धतीने मुलांना आवडणाऱ्या वस्तू असतात त्याच पद्धतीने बोरंही असतात. ऋतुकाळानुसार ऊसाचे तुकडे असतात, गाजर असतात, हरभऱ्याचे पण तुकडे असतात. एखादी वस्तू कमी जास्त झाली तरी काही हरकत नाही, तुम्ही बिनधास्त करू शकतात बोरन्हाण.
बऱ्याच ठिकाणी ही पद्धत केली जात नाही, बऱ्याच ठिकाणी ही पद्धत वापरली जात नाही, पण काही हरकत नाही. आपण जेव्हा आपल्या बाळाला असं बोरन्हाण घालतो त्यात काही वाईट नाही आहे आणि काही वावगंही नाही आहे. होतं तर चांगलंच होतं आणि तो एक मुलांना पण एक शिशुसंस्कार म्हणून जो आनंद मिळतो, आपल्या आईला पण बाळाचा जो असा आनंद मिळतो ना, तर तो वेगळाच असतो. म्हणून मी तर सांगेल, आपल्याकडं पद्धत नसेल तरीही आपण एकदा तरी बाळाचं असं बोरन्हाण नक्की घालावं. त्यात आईला पण खूप आनंद मिळतो आणि बाळालाही खूप आनंद मिळतो. आता यंदा आपण बाळाला ह्या वर्षी बोरन्हाण घालताना कोणते कपडे घालायला पाहिजे आणि कोणते कपडे घालायला नाही पाहिजे. जसं की यंदा संक्रांत ही पिवळ्या रंगावर असल्यामुळे यंदा संक्रांतीविषयीचे कार्यक्रम होतात, जसं की बोरन्हाण असेल, सवाष्णींचे कार्यक्रम असतात, त्यावेळेस आपल्याला चुकूनही पिवळ्या रंगाचे कपडे घालायचे नाही. घरी आलेल्या सगळ्या सुवासिनींना हळदी कुंकू तिळगुळ देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे, त्यांचा नमस्कार घ्यायचा आहे. आपण जे काही बोरन्हाण घालतो त्याद्वारे जे बाकीची मुलंही त्यांना ती वेचतात, ती पोटात जातात, सगळं गोळा करून घरी नेत असतात. तेव्हा यातून एकच प्रथा असते की जे काही ऋतुकाल सुरू होतो ह्यामध्ये जास्त करून मुलांना उन्हाळा बाधू नये असं म्हणतात की पहिला उन्हाळा असेल किंवा 5 वर्षापर्यंत मुलांना हा उन्हाळा बाधत असतो, म्हणून त्यांना उन्हाळा बाधू नये म्हणून ह्या वेगवेगळ्या पदार्थांनी त्यांना आंघोळ घातली जाते. ते त्यांच्या पोटात गेली तर मग पुढे त्यांना उन्हाळ्यात कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला बोरन्हाण हे कसं आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.